नागपूर जिल्ह्यातील उमरेड करांडला अभयारण्याअंतर्गत कुई वन परिक्षेत्र जंगलातील 15 हेक्टर परिसरातील अतिक्रमण वन विभागाने हटविले. 3 गावातील गावकऱ्यांची जंगलात असलेल्या शेतीचे अतिक्रमण हटवण्यात आले. या अभयारण्यात करांडला, कुही, पवनी असे 3 वन परिक्षेत्र आहेत. यापैकी कुही वन परिक्षेत्रातील दहेगाव, रेंगातूर, वेळगाव येथे गावकऱ्यांनी जंगलात अतिक्रमण केले होते. 18 शेतकऱ्यांची जमीन जंगल भागात असून आता वन विभागाने आपल्या ताब्यात घेतली आहे. वन विभागाने दिनांक 25 ते 30 मे दरम्यान अतिक्रमण हटवण्याचे काम पूर्ण केले आहे. कुई वन विभागातील शेतकऱ्यांच्या सहकार्याने ही मोहीम पार पडली. सरपंच नीता भोयर, पोलीस पाटील सुदाम गिलुरकर, उत्तम भोयर, गावकरी उपस्थित होते. पेंच व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक डॉक्टर प्रभुनाथ शुक्ला, उमरेड पवनी करांडला अभयारण्याचे सहाय्यक वनसंरक्षक नागुलवार यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. वनपरिक्षेत्र अधिकारी आरती उके, समाधान केंद्र हनुमंत शिंदे, वनरक्षक यांच्यासह कर्मचारी या अतिक्रमण हटवण्याच्या अभियानात सहभागी होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.